जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, CCTV footage, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे अॅम्ब्युलन्स बोलवली आणि ती अॅम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता. कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना
बॉडी लपवायची नाही ताई. त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, तुम्ही न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक
हा. टाकायचं. दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं, असं
बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाला मारून
असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला. तो नाही.
ते सक्सेस नाही व्हायचं कारण
गावातल्या गाडी असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
गावातले पोरं होते.
आणि ज्या दिवशी आरोपी 9 तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्याने सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे 12 वाजता.
रात्री पण होता.
रात्री सुद्धा फोन चालू. त्या दिवशी सुद्धा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते तुम्ही अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू, फक्त अंत्यविधी करा, आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं चालू आरोपीचा फोन चालू आहे, फोन लागतोय.
ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय, तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते ह्या टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
तुमचा भाऊ 20 मिनिटांमध्ये घरी पोहोचेल.
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता तुम्ही कधी आणून कधी आणून
36 कॉल.
म्हणजे तेव्हा ते सांगत होते की
20 मिनिटात आणून सोडतो, 10 मिनिटात आणून सोडतो.
आम्ही इथपर्यंत आले.
हा, आरोपी
हा,
हा, धनंजय देशमुखला फोन करायचा.
भाऊ आहे ना वाल्मिकचा.
हो, फोन करायचा 20 मिनिटामध्ये सोडतो 10 समजलं की डेट झाला, लगेच फोन बंद करा.
आणि नंतर सायंकाळी फोन त्यांनी चालू 12पर्यंत त्यांचा फोन चालू होता. त्यावेळेस पण पोलिसांनी तो
खरं तर आवादा कंपनीकडे जे 2 कोटी मागितले होते ते इतर कुठल्या कारणास्तव नव्हते, तो इलेक्शन फंड होता. तर ते इलेक्शनच्या दरम्यान तो फंड मागितला गेला इलेक्शन लढवायला, आणि हे सगळं कारण त्या फंडातनं आणि मग त्याच्या फंडातनं ते रिफ्युजल आलं, रिफ्युजल नंतरही मर्डर.